KARAD येथे स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड बादशाह अली मुल्ला यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त युवा नेते नुरुल बादशाह अली मुल्ला यांच्या वतीने सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये जवळपास शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. नुरुल मुल्ला व मित्र परिवारांनी राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेश यादव यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक गजेंद्र कांबळे, विनोद भोसले, तेली समाज सातारा जिल्हा अध्यक्ष संदीप मुंडेकर, प्रमोद पवार, साबिर मिया मुल्ला, फय्यम मुल्ला, आसिफ मुल्ला, जुबेर सय्यद, रमजान कागदी, आरिफ मुल्ला, फारुख मुल्ला, राजू कागदी, मंजूर बागवान आदी पदाधिकारी व मान्यवर यावेळी उपस्थित होते.
रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं. हा अतिशय सामाजिक उपक्रम ह्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून तुम्ही घेतला. निश्चितच आत्ताच डॉक्टर म्हणले की ह्या दिवसातच रक्ताची खरी गरज असते. तुटवडा ह्या दिवसातच असतो. आता निश्चित उपवासाचे पण दिवस चालू होतील. त्याच्या अगोदर.